नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्र
धनश्री परिवाराचे अध्यक्ष शिवाजीराव काळुंगे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने आज शरद पवार यांची बारामती येथे भेट घेतली असून राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे जानेवारी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात मंगळवेढा दौऱ्यावर येणार असल्याचे संकेत मिळत आहेत. मंगळवेढा तालुका आणि शरद पवार यांचे फार जुने संबंध आहेत. शरद पवार बोले आणि मंगळवेढा आले अशी एकंदरीत राजकीय परिस्थिती होती. ती परिस्थिती राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर ही 2004च्या विधानसभा निवडणुकीपर्यंत कायम राहिली. मतदारसंघ पुनर्रचनेनंतर 2009 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर हे समीकरण बदलले, मात्र पवार आणि मंगळवेढा हे समीकरण मात्र कायम राहिले आहे. स्वर्गीय आमदार भारत भालके हे रिडालोसमधून आमदार झाले असताना देखील तालुक्यातील फळबागा जतन करण्यासाठी केंद्रीय तत्कालीन कृषीमंत्री शरद पवार मंगळवेढा दौऱ्यावर आले असता तालुक्यातील फळबाग शेतकऱ्यांची समस्या ऐकल्यानंतर दर हेक्टरी अनुदान देण्याची जबाबदारी पवार यांनी पार पाडली. परंतु सांगोला येथे दिवंगत आमदार स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या कार्यक्रमासाठी पवार हे सांगोला येथे जात असताना मंगळवेढा येथील धनश्री परिवाराचे प्रमुख शिवाजीराव काळुंगे यांना त्यांनी आपल्यासोबत गाडीत नेले होते. तालुक्यातील राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. शिवाजीराव काळुंगे यांनी जिल्ह्यात सुधाकर परिचारक यांच्यानंतर साखर कारखानदारी वाचवण्यासाठी मोठे योगदान दिले आहे. त्यांनी धनश्री पतसंस्थेच्या माध्यमातून साखर कारखानदारांना आर्थिक सहाय्य उपलब्ध करून दिल्यामुळे साखर कारखानदारी वाचली. आज शरद पवार यांच्या बारामती येथे मंगळवेढा येथील एका शिष्टमंडळाने भेट घेऊन त्यांचा शिवाजीराव काळुंगे यांच्या हस्ते सत्कार केला व या सत्कार दौऱ्यात पवारांनी तालुक्यातील राजकीय, शेती, अर्थकारण या सर्व प्रश्नांची माहिती या शिष्टमंडळाकडून जाणून घेतली. यावेळी विठ्ठल साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील, दामाजी कारखान्याचे अध्यक्ष शिवानंद पाटील, धनश्री परिवाराचे प्रमुख शिवाजीराव काळुंगे, जकाराया साखर कारखान्याचे प्रमुख ॲडव्होकेट बीबी जाधव, प्राचार्य नानासाहेब लिगाडे, जिजामाता पतसंस्थेचे प्रमुख रामकृष्ण नागणे, सुभाष मर्दा, शिवाजीराव पवार, ज्ञानदेव जावीर हे उपस्थित होते. त्यामुळे जानेवारी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये पवार हे मंगळवेढा दौऱ्यावर एका खासगी कार्यक्रमाच्या निमित्ताने येणार आहेत. हा दौरा जानेवारी महिन्यात असला तरी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने सोलापूर जिल्ह्यातील संभाव्य काँग्रेसच्या उमेदवारासाठी त्यांचा दौरा हा महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.